शेतकरी बंधूंनो, आज सोमवार, लासलगाव 400 नगाची आवक थोडी कमी पण परंतु बाजार थोडे उंचावलेले. बघूया, गोल्टीपासून सुरुवात करूया. गोल्टी गेलेली आहे बघा ही. भाऊ किती गेली?
611.
611 रुपये. गोल्टी बघा ॲव्हरेज टाईपमध्ये 651. ना टाईप ॲव्हरेज कांदा बघा, थोडा उंचावलेला आहे, 1325 रुपये.
सर नमस्कार. हा भाव गेले 1325.
पटना क्वालिटी ॲव्हरेज कांदा आहे बघा. काय गेलं काका?
काय गेले, काय गेले रे?
1131 Patna quality. Dubai quality super कांदा आहे बघा, 1701 रुपये. Size colour. Dubai quality super कांदा आहे बघा, 1651. पर कलर गोल्ट आहे, 1025 रुपये. चांगली साईज कलर. सुपर गोल्ट आहे बघा, चांगला 1251 गेलेला आहे. साईज आहे, कलर आहे. लासलगाव मार्केट टॉप क्वालिटी सुपर कांदा आहे बघा, 2100 रुपये गेलेला आहे. साईज कलर पत्ती.
माणूस काय उभा राहिला तो पहिला जेवढ उभा राहिला.
टॉप क्वालिटी सुपर कांदा लासलगाव 2100 रुपये काढलेला आहे. साईज कलर पत्ती बघा.